खाली काय हा हा नट असतो.
अशी खाली लॉक असतो, नटच असतो. तो ती नट फिरवून काढला की निघतो, इझी निघतो बाहेर.
निघते.
हा, तो केवढा आहे?
कशी केली आहे बघा, खतरनाकच काम आहे. हाराचा गाडी आहे म्हटल्यानंतर हाऊस झालीच पाहिजे, हाऊसला काय मोल नाही असं. तर इथं आता लॉक सिस्टम केली आहे बघा, ही बाहेर निघाल्यानंतर लॉक निघत नाही. तर ही काय आणि नवीन सिस्टम आहे, आता आपण त्यांच्याकडे विचारूया. बाईची मेहनत बघा काय चालू आहे. तुम्ही काय उचलाय ना, नुसतं धरायचं, ती मागणं पडते. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. नवीन दिवस आणि नवीन काहीतरी. तर आज आपण जाणार आहोत मारुतीच्या शोरूमला. तर माझे मामा आहेत बांबवडे, पलूस बांबवडे. तर त्यांनी ERTIGA गाडी घेतलेली आहे CNG. तर पूर्ण व्हिडिओ आज बघायचा आहे, CNG गाडी कशी आहे. तर परत लोकांनी ERTIGA तर पाहिलेलीच आहे, पण गाडी घेणं म्हणजे हा खूप मोठा आनंद आहे. आणि मला कुणीही कुठली गाडी घेऊ दे, सेकंड हँड घेऊ दे, टू व्हीलर घेऊ दे, माझा उत्साह 100% तेवढाच असतो त्याला गाडी घेऊन देण्यापर्यंत. तर मामानेच फायनल केलेली आहे, पण आपण ती गाडीची डिलिव्हरी घ्यायला जाणार आहे. आणि रील बनवणारा पण एक येणार आहे, त्याच्याविषयी पण तुम्हाला मी माहिती देणार आहे, कोण आहे, काय आहे, कशी रील बनते, काय होतं. चला तर मग निघूया. तर काय आपण आपलीच गाडी घेऊन जाणार आहे, परत येता येताना आपलं काम चालू करणार आहे. साधारणतः 10-10:30 वाजेपर्यंत त्यांचं पूजन वगैरे झालं आहे की मग 10:30पासून आपलं काम चालू करायचं. तिकडेच येता येता ट्रान्सपोर्ट आहेत, तिथनं लोडिंग वगैरे करत निघून यायचं. चला तर मग निघूया. हर हर महादेव शिवशंभो, ओम नमः शिवाय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मंगळवार पेठेतलं बघा ज्योतिबा मंदिर. इकडच्या साईडला आपली गाडी पार्किंग असते, इथून लेफ्ट मारून आपण सरळ निघून जातो. गाडीची बरीचशी माहिती आपण देणार आहे, काय काय ERTIGAबद्दलची माहिती पूर्ण द्यायची आहे, त्यासाठी आपण निघालो स्पेशली. चला तर मग डायरेक्ट भेटू शोरूमला. नमस्कार, तर आपण पोहोचलोय बघा मारुती सुझुकी चौगले इंडस्ट्रीज. तर आपण पूर्ण रिव्ह्यू घ्यायचा आहे ERTIGAचा. मामा आलेले आहेत, चाललंय. तर रीलवाल्याला पण आपण बोलवलंय, तर का होतं हिशोब बघूया आता, रीलवाला येईलच. नमस्कार मामा. तर अशा पद्धतीनं बघूया आता पुढचं काय प्रोसेस झालेलं आहे, गाडी पासिंग वगैरे झालेली आहे. तर आपण बघूया काय रिव्ह्यू आहे. आणि मामाचा मुलगा पण येणार आहे, त्यांची पूर्ण फॅमिली येणार आहे, त्यासाठी थांबलोय. आणि विनीत म्हणून जो रील बनवणार आहे त्याला पण बोलवलं आहे, त्याची पण तुम्हाला माहिती देतो. तो पण मुलगा मी पहिल्यांदाच बघतोय त्याला, तर माझ्या रेफरन्सने बोलवला. तो चांगला रील बिल एकदम जबरदस्त बनवतो. बघूया आता आपल्याला कॅरीचं पण रिव्ह्यू घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा झालं बोलणं यांच्याशी, एकदा कॅरीचा पण आपल्याला टाकायचा आपल्या कमर्शियल गाडीविषयी. चला, नेहमीप्रमाणे साईन करणे. आता हे तर काही कंटेंट रीलमध्ये येऊन जाईल, खरोखरची साईनच चालवले.
पहिले भरले 2,50,000 रुपये.
हां.
त्याच्या व्यतिरिक्त काय मला तुम्ही पेमेंट दिलं नाही. ते मूळ किमतीचं गाडीचं बिल आहे.
हेच आहे करू. तुम्ही चहा घ्या.
होय, चहा नाही घेत मी.
हां.
कॉफी आहे का? कॉफी द्या. हे चहा द्या मग. या नको, चहा नाही घेत.
साहेब बोला की.
चहा दिलाय का? चहा घेणार आहे ना? चहा दिलाय तुम्हाला. चहाच आहे ना?
एक 5 मिनिटं फोन करतो.
मी चहा नाही घेत.
हा इन्शुरन्स आहे आपला बजाजचा झाला.
तर हा कलर व्हाईट कलरमध्ये आहे बघा गाडी. तर सचिन पाटील आहे तिथले रिव्ह्यू देणार आहे. तर मग म्हणला ठीक आहे, गाडी बाहेरच्या साईडला घेऊया आणि रिव्ह्यू देऊया. तर छोटं मोठं काय क्लिनिंगचं काय काम राहिलेलं आहे तर करायचं चाललंय. तर मामाची फॅमिली मोठी असल्यामुळं स्पेस जास्त मिळायचं असेल तर ह्या गाडीशिवाय ऑप्शन नव्हता, म्हणून ही गाडी फायनल केलेली आहे. तर पूर्ण रिव्ह्यू घेऊया. ERTIGA काय सगळ्यांनी बघितलेलं, पण लेटेस्ट मॉडेलमध्ये आणि काय अपडेट आहे काय नाही आहे त्या पद्धतीनं आपण त्यासाठी दाखवायचं आहे गाडी. ERTIGAचा एक कंटेंट होऊन जाईल की आत्ताची ERTIGA कशी आहे, काय किंमत पडली, काय झालं ऑन रोड, तर सगळी चर्चा आपण करणार आहे.
असं गोल फिरवायचं.
एकच नट आहे तिथं स्टेपनी हा.
हा, एकच एकच.
स्टेपनी काढायसाठी का?
खाली जाते, खाली जाते.
हां, खाली.
परत एक लॉक असतो, लॉक मधनं बाहेर काढायची आणि वाढायची. परत सरकवताना आत सरकवायची, लॉक अडकवायचा. असं फिरवले तर उलट फिरवायचं,
हे कसं आता हे लॉक केलं काय करायचं ह्याला राऊंड
असं फिरवायचं,
अँटी क्लॉक.
अँटी क्लॉक हे फिरवलं ऑटोमॅटिक स्टेपनी खाली जाणार.
anti clock. ती खाली स्टेपनी खाली जाणार.
आणि
आणि जर
बाहेर वाढ,
खाली काय हां हां नट असतोय,
अशी खाली लॉक असतं म्हणजे नटच असतोय तो, ते नट फिरवून काढला की निघतो,
बाहेर वाढ, बाहेर वाढ.
निघते.
इझी निघतो, बाहेर वाढायचं.
हां, आणि परत सेम तीच प्रोसेस करायची.
परत वस्तू उलट करायचं, अडकून की वर येतं.
बर, स्टेपनी इथलं वरच्या साईडला नॉब आहे आणि हा वेगळा दिलेला आहे का?
हा,
आणि हे बघा इथे आहे स्टेपनी काढायची जर जरूरत पडली ERTIGA latest model, जुन्या मॉडेलला पण असंच आहे का काय? आता सगळ्या मॉडेलला आहे का अशा पद्धतीने?
सगळ्या मॉडेलला
CNG tank याला व्हील टाकून घेतलेले आहेत, कारण की ड्रम जे म्हणजे पहिला ड्रम डिस्क होते ते काढून घेतलेले आहेत. हा,
चेंज केलं, नवीन घातलेलं आहे.
बर बर बर, कंपनी झालेलं आहे का?
ही कंपनी झालेलं काम
मग ती LED screen टाकून दिली. असं हे ठेवाय काय करायला ते रिप्लेस करायला
असं करतो बघा.
तर असं भेटेल की.
त्यामध्ये काय
नंबर प्लेट वगैरे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बाकी रिव्ह्यू बघूया. काय व्हील तर टाकलेला आहे. गाडीचा लुक बघा कसा दिसतोय काय, एक नंबर काम. ERTIGA CNG variant.
नंबर कोणता आला आहे, काय आला ते पण तुम्हाला सांगण्यात येईल. नंबर प्लेट आलेले आहेत, म्हणजे पासिंग सगळी सिस्टम संपलेली आहे आपल्या. आता डायरेक्ट स्टार्ट मारून कुठेही जाऊ शकते आपण. ती स्क्रीन नंतर बसून घेतली ना आपण?
हो, 28,000.
हां, 28,000. हे 28,000ला स्क्रीन बसवलेली आहे बघा. ॲसेसरीजमध्ये पहिली स्क्रीन होती ती काढलेली आहे आपण पाठीमागच्या साईडला. ॲसेसरीजचा किती खर्च आला काय त्याने?
64,000 रुपये.
64, 64,000 रुपये ॲसेसरीजला दिलेले आहेत आपण. आता ही 28,000ची स्क्रीनच आहे याच्यामध्ये. बाकी ॲसेसरीजमध्ये बघा, इथं लाईट लावलेली आहे. ह्या साईडला आपण डोअर ओपन करतो ना, ती लाईट आहे. बाकी गाडीचा डॅशबोर्डला स्क्रूज दिले घ्यायला, क्रूज सिस्टम नाही आहे ना? नाही. मोड बाकी ते व्हॅल्यूम करण्यासाठी आहे. बाकी एअरबॅग, इथे एक एअरबॅग आहे.
6 एअरबॅग आहेत.
इथे एक एअरबॅग आहे, दोन आणि कुठं तीन. पुढचे हे एक येणार नाही, चार चार कुठली चार सीटला साईडला.
सीटमध्ये कसे
या साईडला, त्या साईडला दिलं का? कमीत कमी 6 एअरबॅग दिल्यात एर्टिगानं. सेफ्टी फीचरनुसार एक नंबर काम. तर असं स्पेस आहे बघा, कारण की आता हे आपण साहित्य ठेवले म्हणून आता सीटा अशा फ्रंटला आहेत. तर मामा चेक करतात AC BC, कारण काय होतं, गाडी ज्या तुम्ही डिलिव्हरी घ्यायला येतात सगळ्या बाकी सगळे चेकिंग केलं पाहिजे, कुठलं लॉक लागते नाही लागते, सगळे आपले विंडो वर करून बघायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं चेसिस आणि इंजिन नंबर आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. चेक असतं, व्हेरीफाईड असतं, काय अडचण येत नाही, तरी पण एक आपलं सॅटिस्फॅक्शन म्हणून आपण इंजिन आणि चेसिस नंबर चेक करून घ्यायचा आहे. तर इथं आता लॉक सिस्टम केली आहे बघा, ही बाहेर निघाल्यानंतर लॉक निघत नाही. तर ही काय आणि नवीन सिस्टम आहे, आता आपण त्यांच्याकडे विचारूया. कारण की हे बघा, हे लॉक निघाल्यानंतर हे आता दरवाजा उघडायला पाहिजे, दरवाजा काय उघडणं झालाय, काय विषय आहे बघूया, विचारू आपण. काय काचावीचं तर काय ओकेच होते, काय अडचणच नाही, याबद्दल काय विषयच नाही. गाडी काय मॅन्युअलच आहे. अखेर नवीन असं काही नाही की स्क्रीन वगैरे बसवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं 6 एअरबॅग दिलेले आहेत. 6 एअरबॅग असल्यामुळं थोडं सेफ्टी फीचरमध्ये एक नंबर काम आहे. आणि स्पेसबद्दल तर काय आपला एर्टिगाचं बोलायचं कामच नाही आहे. नेहमीप्रमाणे सगळी तयारी चालल्या. हे विनीत भाई आहेत कराड ना, आपलं कराडमध्ये ना विनीत भाई आहेत.
कराड.
विनीत भाईचा परिचय देऊया, काम कसं आहे तुम्हाला रील बघायला भेटेल आणि नंतर लक्षात येईल.
तर हे बघा गिम्बल, बाकी आयफोन आहे भावाकडं आणि हा कॅमेरा आहे. तर पॅकेजवर काम चालतं याचं, म्हणजे व्यवस्थित घेतो पॅकेज, काय अडचण नाही. म्हणजे फोटोज आणि रील्स असं दोन्ही कॉम्बिनेशन पॅकेज असतं. तर पाहायला मिळतीलच तुम्हाला रील, त्याचा ID पण तुम्हाला देतो मी. तर नंबर हा आला आहे बघा, MH 10 ER 9338. मी म्हटलं काय नंबर पेड घेतला का, तर नाही, ॲटोमॅटिक आला आहे. मामाला हे 9 अंक पाहिजे होता. तर मामा जरा थोडा आध्यात्मिक आहे आणि रिटायर्ड इंडियन आर्मी ऑफिसर आहे. ते म्हणले बाबा ठीक आहे, 9 अंक मला पाहिजे होता सुरुवातीला. ठीक असतं, प्रत्येकाचं एक एक डोक्यात असतं, मला 8 मिळावा, 9 मिळावा. तर 9 आणि 33 हा मध्ये आला आहे 8 नंबर छान मिळाला आहे. आता हे नंबर प्लेट लावतील, लावल्यानंतर मग पुढचं आपण पूजा बिजा करायची आणि निघायचं. गाडी काय आता ऑलाय व्हीलचं तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, ड्रम काढून ऑलाय व्हील टाकलेले आहे. बाकी किंमत किती आहे, साधारणतः 14.5 लाखापर्यंत ऑन रोड पडलेली आहे. तर मामा एक्स आर्मी मॅन असल्यामुळे त्यांना काय आर्मीचा डिस्काउंट वगैरे आहे, तो वेगळा भाग झाला, पण मूळ किंमत 14.5पर्यंत जाते. हेडलाईट वगैरे एक नंबर. म्हणजे आता पहिल्या ज्या एर्टिगामध्ये, जुन्या आणि नवीन एर्टिगामध्ये फार मोठा फरक आहे. दिसायला तर काय स्पेशियस आहे, लेटेस्ट म्हणण्यापेक्षा आता एक पहिल्यापासूनच मॉडेल आलेलं आहे, असं काही वेगळं लेटेस्ट असं काही फ्युचर मला काय सांगितलं नाही. पण हा लुक बिक तर काय एक नंबरच आहे. बाकी रिव्हर्स कॅमेरा क्वालिटी लावला आहे, तो एक मला लय भारी वाटला, कारण की जबरदस्तच रिव्हर्स कॅमेरा येतोय. अजून एक गोष्ट आपल्याला सांगायची राहिली, सगळ्यात माईक चालू आहे का बघूया, मागच्या वेळी असाच गोंधळ झाला. तर ब्रिजस्टोन टायर दिलेले आहेत, एक नंबर क्वालिटी. कारण की बऱ्याच वेळा एर्टिगाला सीएटचे वगैरे दिले आहेत, पण याला तर ब्रिजस्टोनच दाखवते. चारी टायर ब्रिजस्टोनचे टायर आहेत. मामाचा मुलगा आहे आणि हा त्यांचा आत्यांचा मुलगा आहे. साहेबांनी हार आणलाय बघा, कशी हा गाडीची हाऊस कशी केली आहे बघा, खतरनाकच काम आहे हाराचा.
तो केवढा आहे? तो लावणार आहे का तेवढा?
गाडी आहे म्हटल्यानंतर हाऊस झालीच पाहिजे, कारण हाऊसला काय मोल नाही असं बोलतात. कारण की ज्याला गाडीचा व्हॅल्यू आहे, म्हणजे गाडी घेण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच असतो. हार पण गाडीला एकदम सूट झाला एक नंबरमध्ये. तर पूजेचं चाललंय, आता पूजा करून घेऊया. हे बघा आता हे दोन हार काय ते काय होते, ते बाजूबाजूला दुकान होतं काय, हा भावांचं दुकानात नाराज करायला नको म्हणून एकाकडं हा एक हार आणलाय आणि याच्याकडे एक हार आणलाय. तर आता गाडीला दोन्ही हार लावायचे आहेत आपल्याला. तर हा पण हार एकदम व्हाईट मध्ये छानच आहे, एक नंबर.
आता काय गाडीची पण हौस होणार म्हटल्यावर काय मोल नाही. <laughs> कधी कधी गाडीचं पण नशीब लागतं. गाड्या सगळ्याच घेतात, पण आपण म्हणतो माणसाचं नशीब आहे, तसं गाडीचं सुद्धा नशीब लागतं हौस व्हायला. तर ही गाडी नशीबवानच आहे असं म्हणायला लागेल, कारण हौस होत्या. दोन हार सुरुवातीला मोठे आले ते एकदम, हा पण त्यापेक्षा मोठा आहे बघा हार. आता हे लावायचा कुठे? <laughs> ते जरा वरच्या साईडला घ्यायला लागेल मला वाटतं, नाही? हा हा, हे सेटच झालं. एक नंबर, एक नंबरच झाला. दोन्ही हार, बोलायचं काम नाही, विषयच. प्लेट लावून टाका की विषय संपला. प्लेट लावून टाका. नंबर तर आलाय म्हणलं तर काय विषयच नाही.
टॉपचा विषय हा?
हा, विषय टॉपचा.
बरं, सिस्टीम केल्या का?
हो.
खटकेची.
खटके मी प्रेसच करतो, त्या प्रेस टाईप मध्येच करून.
नट बोल्ट केला.
पण आता ह्याला कारला बसते, कमर्शियल गाड्यांना नाही टिकत.
हा.
कारला काय एवढं वाटत नाही. पूजा बिजा झाली की आपण निघायचं. नेहमीप्रमाणे जो असा जो म्हणजे असा गाडीवरतून पडदा काढल्यानंतर जो फील येतो बघायला, आहे की नाही, तेच मेन कंटेंट आहे. विनीत भाई म्हणला घ्यावा व्हायला ब्लॉग मध्ये. ठीक आहे, आता आपण तर काय गाडी बघितल्या, पण ही एक वेगळी मजा असते. तुम्ही काय उचलाय ना, नुसतं जरा ती मागणं वाटत. याचा इफेक्ट आता विनीत भाई कसा घेतो बघू आपण. एक नंबर. अभिनंदन मामा, अभिनंदन मामी. <laughs> तो मामाचा मुलगा आहे. अभिनंदन. तर अशा पद्धतीनं आपण आता ब्लॉग आजचा इथं संपूया आणि आपल्या आपल्या कामाला लागूया. तर कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करा. तर काय आज घडणार होतं कुठं येतात, चौगले शोरूम आहे. तुम्ही हे रिलायन्स पंपाच्या पुढे आला ना की इथं शोरूम आहे मारुतीचं. ते कॅरीचं पण आपण करायचं आहे. इथं दोन एक्झिक्युटिव्ह आहेत सेल्स, ते आपल्या ओळखीचे आहेत. ते कॅरीचा पण लवकरच लवकर व्हिडिओ येईल. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपू. चला तर मग, जय महाराष्ट्र.